आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण विशेष कार्यक्रमासाठी कोडोली विघ्नहर्ता लॉन्स, बोरपाडळे रोड, कोडोली वारणानगरच्या चव्हाण फॅमिली समवेत विघ्नहर्त्याला पुष्पहार. ओम गणेशाय नमः. आजच्या कार्यक्रमाच्या सत्कार मूर्ती श्री गणेशाला अष्टगंध पुष्पहार अर्पण करत आहेत. आपल्या आपल्या पतिराजांनाही नाम वडून बोलत आहेत. चिरंजीव रवी यालाही नाम वडत आहेत. माननीय चव्हाण सर त्यांच्या सौभाग्यवती एकोणचाळीस वर्षाची सेवा करून त्या रिटायर होत आहेत. त्यांचा सदिच्छा कार्यक्रम विघ्नहर्ता लॉन्स हॉलमध्ये संपन्न होत आहे. त्यांचे नातू शिवाय त्यांचा चिरंजीव रवी, त्यांची पत्नी व सोमय्या नातवंड या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्रित आले आहेत. त्यांना आपण धन्यवाद देऊया.
निमित्तानं आलेल्या सर्वांचं चव्हाण परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत. सेवानिवृत्ती सदिच्छा शभा शुभारंभ कोडोली हायस्कूल व बाई शतू पाटील ज्युनियर कॉलेज कोडोली या प्रशालेतून एकोणचाळीस वर्ष हा सेवेचा त्यांचा वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेत. वाणीच्या प्रदीर्घ सेवेतून सौ रेखा भगवान चव्हाण आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण या ठिकाणी संपन्न करतोय. मॅडमचं जॉईनिंग एकोणीसशे शहाऐंशीला झालं. कोडोली हायस्कूल शिक्षण सेवेच्या काळानंतर Marathi, Hindi, M A B A, scout guide विषय व संस्थेचा आदर्श शिक्षिका पुरस्कार सुद्धा या या ठिकाणी मॅडमना मिळालेला आहे. मुळगाव भडकंबे मुळगाव एकूण मॅडमना एक चिरंजीव व एक कन्या आहेत. कन्या ही डॉक्टर आहे आणि चिरंजीव करत आहेत. हा सुंदर असा परिवार आणि आज मॅडमचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम. आज आपल्यांना आनंद होत आहे, पण मॅडमना थोडं दुःख पण होत आहे, कारण एवढ्या वर्षाचा प्रवास आपण या ठिकाणी आज थांबवतोय. दररोजचा आपल्या जीवनातला जो प्रवास आहे तो आपण अचानकपणे बदलणार या ठिकाणी निमंत्रण देऊन हा सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये घडवणं हा चव्हाण परिवाराचा मोठेपणा आहे. म्हणूनच हा सुंदर सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये घडतोय. आलेल्या सर्वांचं चव्हाण परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. मॅडमना शुभेच्छा आणि पुढच्या वाटचालीस शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वजण, तुम्हा सर्वांचं चव्हाण परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत.
आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. सौ रेखा भगवान चव्हाण, सहाय्यक शिक्षिका, कोडोली हायस्कूल व भाई शंकर तुकाराम पाटील आप्पा ज्युनियर कॉलेज कोडोली यांचा सेवानिवृत्ती सदिच्छा समारंभ विघ्नहर्ता लॉन्स, घोरपडे रोड या ठिकाणी संपन्न होत आहे.
सर्व पाहुणे गेटवरती असणारे सर्व पाहुणे आपण स्थानापन्न बसून घ्यायचं आहे. पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, आपण सर्वांनी बसून घ्यायचं आहे. कार्यक्रमाला सुरुवात होते.
उपस्थित मान्यवरांना आपण धन्यवाद देऊ आणि पुढील कार्यक्रमाची रूपरेषा आपण पाहूया.
त्या कार्यक्रमाची सुरुवात केक शुभारंभ म्हणजे सेवानिवृत्तीचा कार्यक्रम ठिकाणी सुरू होत आहे. चला सर्वांनी टाळ्या वाजवायला आहे.
Okay, happy birthday to you. सदिच्छा कार्यक्रमाच्या निमित्तानं केक कटिंग सुरू आहे. आजच्या सत्कार मूर्ती सौ रेखा चव्हाण व त्यांचे मिस्टर केकचं कटिंग करत आहेत. त्यांचा नातू विहान त्यांना केक भरवत आहे. हां, कन्या रश्मी डॉक्टर आहे. त्यांच्या शेजारीच त्यांचे मिस्टर म्हणजे चव्हाण मॅडमचे जावई श्रावस्ती हे मोठे नामांकित चव्हाण सर आपल्या सौभाग्यवतीस केक भरवत आहेत.
तू है इस दिल में एक तू है, जन्मों के साथी हम साथ साथ हैं, जन्मों के साथी हम साथ साथ हैं.
ओके, त्यांचा चिरंजीव रवी हा बँकेत उच्च पदावर कार्यरत आहे. कन्या रश्मिताई, त्यांचे जावई श्रावस्ती डॉक्टर, नामांकित डॉक्टर कोल्हापुरातील. कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर, उपस्थित निमंत्रक या ठिकाणी आलेले आहेत. केक कापण्याचं कामकाज झालेलं आहे. आता थोड्याच वेळात सदिच्छा कार्यक्रम सुरू होत आहे. सत्कार मूर्तीला सदिच्छा देण्यासाठी उपस्थित मान्यवर स्टेजवरती येत आहेत.
जैसे हंसों के संग हंसी, जैसे चंदा में
उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शुभेच्छा समारंभ.
जैसे वो है, मगर फिर भी अनजाने गए धरती पे रूप सच गए कि भगवान गए.
ओ लोरिया होठों पर सपने बुनती नजर, नींद जो वार दे हंस के घर तुम सगे। ममता के रूप में गए प्रभु, आपसे पाया वरदान गए। धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान गए।
काही मान्यवरांनी फुल आहेर आणलेला आहे.
आप तो उस विधाता की पहचान। आस्वाद घ्यायचा आहे. खाणं आणि गाणं हे दोन्ही सुरू राहील.
मान्यवरांची तुफान गर्दी सदिच्छा देण्यासाठी.
रिम झिम गिरे सावन मौसम में लगे कैसी इस मौसम में बजती गए बूंदे है इसी सुलग सुलग
थांबा थांबा. ओके.
अरमां हुए पूरे दिल है जिंदगी गुजरेगी अब.